सणासुदीचा काळ आला की व्यापाराची, गिऱ्हाईकाची बरीच धामधूम चालू असते. मागच्या गणेशोत्सवात लॉकडाऊन असल्याने लोकांची रस्त्यावर गर्दी नव्हती, पण यावर्षी सगळीकडे आनंदाचे, खरेदीचे वातावरण आहे आणि अशाच वेळी चोरटे गर्दीचा फायदा घेतात. अशोक चौक येथे एक छोटी बाजारपेठ आहे. तेथे आज दिवसभरात वीस पंचवीस मोबाईल चोरल्याच्या तक्रारी पोलीस चौकीत दाखल झाल्या आहेत. असाच एक चोर गर्दीत मोबाईल चोरतानाचे C C T V footage Ashok Chowk येथे मिळालेले आहे.